आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय पुणे महापालिकेतील स्थायी समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव चांदेरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण बाबूराव चांदेरे यांच्यावर दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरा गुन्हा हा शेतकऱ्यांना धमकवल्याप्रकरणी दाखल करण्यात आला आहे. जमिनीच्या वादातून बावधन सूस परिसरामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना धमकवल्याप्रकरणी चांदेरे यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे बाबूराव चांदेरे यांनी आपल्याला धमकावले याबाबत पोलिसांना सांगून देखील कारवाई करत नसल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर एका शेतकऱ्यासोबत दोन वयोवृद्ध महिलांनी बावधन पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन केले होते. या आंदोलनानंतर पोलिसांना बाबूराव चांदेरे विरुद्ध गुन्हा दाखल करावा लागला होता. दरम्यान चांदेरे यांच्यावर जमीन बळकाविल्याचा आरोप करणारे शेतकरी आणि चांदेरे यांच्यातील वाद दिवाणी स्वरूपाचा असल्याचं त्यामध्ये पोलीस हस्तक्षेप करणार नाहीत असं पत्र देत पोलिसांनी मूळ प्रकरणे निकाली काढत असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे चांदेरे यांनी शेतकऱ्यांना धमकी दिल्याप्रकरणी दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास पोलीस करतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान याआधी गेल्या शनिवारी बाबूराव चांदेरे यांनी विजय रौंदळ या नागरिकाला मारहाण केल्याचा झाला होता प्रकार. जमिनीच्या वादातून चांदेरे यांनी विजय यांना चापट मारत उचलून आदळले असल्याचं प्रकार झाला होता. या मारहाणीत विजय रौदळ यांच्या डोक्याला आणि गुडघ्याला जखम झाली. त्यानंतर बाबूराव चांदेरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.